आदिवासींच्या जीवाचं मोल आहे की नाही? नदीच्या पाण्यातून मृतदेह नेण्याची वेळ, नंदुरबारमध्ये मरणानंतरही मरणयातना. NANDURBAR जिल्ह्याच्या तळोदा तालुक्यातील धवळी विहीर ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या रोझवा प्लॉट येथे एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. गावात नदीवर पूल नसल्यामुळे मृतदेह वाहत्या नदीच्या पाण्यातून नेण्याची वेळ आली आहे. प्रशासनाच्या वर्षानुवर्षाच्या दुर्लक्षामुळे आदिवासी समाजाला मरणानंतर देखील संकटाला सामोरं जावं लागत असल्याचं वास्तव या घटनेमुळे पुन्हा एकदा समोर आलंय. आणि याबाबत मिळालेल्या माहितीनुसार रोझवा प्लॉटमध्ये एका व्यक्तीचं निधन झालं, परंतु स्मशानभूमीकडे जाणाऱ्या मार्गावर पूल नसल्यामुळे मृतदेह वाहून नेण्यासाठी दुसरा कोणताही पर्याय उपलब्ध नव्हता. नदीत पाण्याचा प्रवाह अधिक असल्यामुळे गावकऱ्यांनी तब्बल दोन तास पाण्याचा प्रवाह कमी होण्याची वाट पाहिली, मात्र काही फायदा न झाल्याने अखेर मृतदेहाला दोराच्या साहाय्यानं वाहत्या पाण्यातून पार करण्यात आलं. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार अनेक वेळा प्रशासनाकडे पूल उभारणीसाठी मागणी करण्यात आली होती, मात्र अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी असून आदिवासींच्या जीवाला काही मोल आहे की नाही असा संतप्त सवाल केला जातो आहे. Bureau report, S B N Marathi, Nandurbar.